नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वर्षाचा पहिला सण मकर संक्रांती आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, याला संक्रांती म्हणतात. आणि या दिवशी तिळाचे खूप जास्त महत्त्व असते, म्हणून आपण सगळे लोक तीळ वाटत असतो, तिळगुळ वाटत असतो. तर मित्रांनो, या दिवशी भरपूर उपाय आणि भरपूर तोडगे केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असाच एक तोडगा, असाच एक उपाय सांगणार आहे. या उपायासाठी तुम्हाला फक्त थोडी तीळ लागणार आहे. ती तीळ सफेद असली पाहिजे, ज्याचे आपण तिळगुळचे लाडू बनवत असतो किंवा तिळगुळ वाटत असतो. तर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी तीळ घेऊन देवघरात बसायचे आहे. सकाळी बसू शकता, दुपारी बसू शकता किंवा संध्याकाळी. मकर संक्रांतीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला एक वाटी थोडीशी तीळ घेऊन देवघरासमोर बसायचे आहे आणि तीळचा एक दाणा आपल्या हातात घ्यायचा आहे आणि एक वेळेस बोलायचे आहे, ओम भास्कराय नमः. हा सूर्याचा मंत्र आहे, ओम भास्कराय नमः. एकदा बोलल्यानंतर तो तिळचा दाणा देवघरात ठेवायचा आहे, देवांच्या समोर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा दाणा उचलायचा आहे आणि पुन्हा बोलायचा आहे ओम भास्कराय नमः आणि पुन्हा तो दाणा देवघरात देवांच्या समोर ठेवायचा आहे. असे एक एक दाणे करत 21 दाणे तुम्हाला उचलायचे आहेत आणि 21 वेळेस ओम भास्कराय नमः असं बोलायचं आहे. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दिवसभर ते 21 दाणे तिळाचे देवघरात देवांच्या समोरच राहू द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते 21 दाणे तिळाचे तिथून उचलून कोणत्याही झाडाच्या खाली ठेवू शकतात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकतात त्यांचे. हा उपायाने तुमच्या ज्याही इच्छा असतील त्या पूर्ण होतील, घरात सुख समृद्धी नांदेल, लक्ष्मीची कृपा होईल आणि तुम्ही जे मागाल ते मिळेल. तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी हा 21 दाणे तिळाचा उपाय तुम्ही नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.